बातमी अमरावतीतनं येते. अमरावतीतील भाजप राणा आणि कडू वादात मुख्यमंत्री मध्यस्थी करणार आहेत. भाजप आणि राणा टॉर्चर करत असल्याचा आरोप करत कडूंनी महायुतीतून बाहेर पडण्याचा इशारा दिलाय. त्यामुळेच मुख्यमंत्री शिंदेंनी फोन करून कडूंना मुंबईत बोलावून घेतलंय. आज कडू मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. मान अपमान जर समजून घेतला नाही तर वेळ आल्यास पूर्ण महाराष्ट्रात उमेदवार उभे करू असा इशाराच कडूंनी दिलाय. राणांविरोधात कडूंच्या कार्यकर्त्यांची नाराजी आहे. राणांचा प्रचार केला तर प्रहारमधून बाहेर पडू असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री कडूंची मनधरणी करतात की महायुतीतून बाहेर पडतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
हा विचार सार्वत्रिक जर घेतला गेला नाही, आमचा मान अपमान जर समजून घेतला नाही तर वेळ आली तर मग पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जिथं चांगले उमेदवार आहे तिथं त्यांना पाठिंबा देणे आणि चांगला उमेदवार आम्हाला भेटला तर उभा करणे. बसायला चर्चा करायला काही हरकत नाही, पण अपमान कोणी सहन करून घेणार नाही.
भाऊ, भारतीय जनता पक्षानं जर वेळेवर उमेदवार बदलला तर तुमची भूमिका काय राहील?
आता कार्यकर्त्यांची नाराजी राणावर आहे आणि तुम्ही एवढा अपमान होऊन राणाचा जर प्रचार केला तर आम्हीच प्रहारमधून बाहेर निघू.
हं, हं.
तर आखरी पक्ष टिकवणं महत्त्वाचं आहे आम्हाला.